नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या शेती व्यवस्थापनातील सर्वात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे माती परीक्षण. या माती परीक्षणाचे महत्त्वता बघता शासन याची जनजागृती करण्यासाठी म्हणून विविध उपक्रम राबवत असतं. आज आपण अशाच एका उपक्रमासंदर्भात माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय जमीन आरोग्य व सुपीकता कार्यक्रम आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत कृषी आयुक्तालय पुणे येथील कृषी निविष्ठा व गुणवत्ता नियंत्रण कक्षाचे संचालक श्री विकास पाटील. नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. जमीन आरोग्य सुपीकता कार्यक्रम हा काय आहे हे सुरुवातीला सांगावं.
आपल्याला कल्पना आहे की शेतकरी ज्या वेळेला पिकाचं नियोजन करत असतो त्यावेळेला बियाणं कुठलं लावायचं, खतं कोणती टाकायची, उत्पादन कसं घ्यायचं या संदर्भात तो विचार करत असतो. आणि ह्या सर्व विचार करत असताना त्याची जर उत्पादकता चांगली यायची झाली तर त्या पिकाची वाढ चांगली झाली पाहिजे. आणि साहजिकच पिकाला वाढ होण्याकरता जसं वातावरण महत्त्वाचं आहे तसंच माती देखील महत्त्वाची आहे. आणि नुसतीच माती नाही तर त्या मातीचे जे काही गुणधर्म आहेत हे देखील महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला जमीन आरोग्य पत्रिका किंवा जमीन सुपीकता म्हणजे हे जे काही मातीचे गुणधर्म आहेत हे काय गुणधर्म आहेत हे शेतकऱ्याला माहिती होणं गरजेचं आहे की जेणेकरून तो जे काही पीक लावतो आहे त्याचं खताचं व्यवस्थापन कसं करायचं याचे त्याला माहिती होईल.
हे माती परीक्षण करणं हे किती गरजेचं आहे?
प्रत्येक ठिकाणी मातीचे गुणधर्म वेगवेगळे असतात. जसं आपण महाराष्ट्राचाच जर विचार केला तर कोकण पट्टा आहे, त्या ठिकाणी लाल माती आहे, किंवा आपला DPAP पट्टा आहे की ज्या ठिकाणी अतिशय उथळ माती किंवा मातीची खोली कमी आहे. काही आपल्याकडं मराठवाडा विदर्भातला पट्टा आहे की जो काळ्या जमिनीचा पट्टा आहे. परत पूर्व विदर्भातला जमिनीचे गुणधर्म देखील वेगवेगळे आहेत. अशा भौगोलिक परिस्थितीनुसार मातीचे गुणधर्म जे आहेत हे वेगवेगळे असतात. आणि मग आपल्याला आपण त्या भागामध्ये जी पिकं घेत असतो, म्हणजे उदाहरणार्थ आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये घेणारं सोयाबीन पीक आणि विदर्भामध्ये घेणारं सोयाबीनचं पीक हे जरी पीक जरी एकत्रित असलं तरी ते आपण ज्या जमिनीवर घेणार आहे ती जमीन वेगवेगळी आहे. अशा वेळेला पश्चिम महाराष्ट्रात जे आपण खताचं व्यवस्थापन करतो तेच खताचं व्यवस्थापन आपल्याला विदर्भामध्ये त्या पिकाला आपण जर करायचा प्रयत्न केला तर जसे आपल्याला तसे रिझल्ट येणार नाहीत, त्याला मातीच्या प्रकारानुसारच ते रिझल्ट येणार आहेत. आणि विशेष म्हणजे जर माती परीक्षणावर आधारित शेतकऱ्यांनी खत व्यवस्थापन केलं तर जमिनीमध्ये आपण अंदाजित काही जी खतं घालणार आहे हा अंदाजेपणा त्यातला निघून जाईल आणि जी काही खतासाठी आपली गुंतवणूक आपण करणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला कशी बचत करता येईल याचा विचार आपण करू शकतो.
हा जो काही उपक्रम आहे जमीन आरोग्य आणि सुपीकता कार्यक्रम, हा कार्यक्रम नेमका कसा राबवला जात आहे?
ज्या वेळेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब 2014 साली सत्तेवर आले होते त्यावेळेला त्यांनी एक आश्वासन दिलेलं होतं की आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला जमीन आरोग्य पत्रिका देऊ आणि हा कार्यक्रम 16-17पासून सुरू झाला आणि त्याच्या 2 सायकल आपण आता जवळजवळ पूर्ण केलेल्या आहेत. आणि शासनाचा एक उद्देश होता की प्रत्येक 10 हेक्टर मागं एक जमीन आरोग्य पत्रिका ही आपण त्या शेतकऱ्याला देऊ आणि नुसतीच जमीन आरोग्य पत्रिका म्हणजे त्याचे घटक कोणकोणते आहेत हे तपासून न देता तो जी काही पिकं घेणार आहे त्या पिकाला योग्य पद्धतीच्या त्या आरोग्य पत्रिकानुसार शिफारसी देखील आपण त्याच्यामध्ये देण्याचा उपक्रम जो आहे तो राबवलेला होता. आणि हे आता त्या 2 सायकल ज्या आहेत त्या आता पूर्ण झालेल्या आहेत आणि आता तिसरी सायकल देखील सुरू झालेली आहे. आणि यामध्ये शासनाचं धोरण असं आहे की प्रत्येक गावामध्ये कमीत कमी 200 मातीचे नमुने निघाले पाहिजेत आणि त्याचं जे काही गुणधर्म आहेत ते शेतकऱ्याला त्या ठिकाणी कळाले पाहिजेत. आणि हे करत असताना याचा एक डिजिटल मॅप देखील तयार झाला पाहिजे त्या गावाचा, की ज्याला आपण प्रत्येक शेतकऱ्याचं जशी जमीन आरोग्य पत्रिका असते तशा पद्धतीनं त्या गावाचा सॉईल मॅप किंवा त्या गावाची एक आरोग्य पत्रिका की एक आपल्याला ढोबळमानाने लक्षात येईल की त्यामध्ये त्या भागामधील गावांमध्ये कोणते मूलद्रव्य आहेत, कोणते कमी आहेत, कोणते जास्त आहेत हे आपल्याला माहीत होईल. आणि एक डिजिटल मॅपनुसार आपल्याला खताचं व्यवस्थापन शासनाला देखील ब्रॉडली करणं शक्य होईल आणि इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याला देखील करणं शक्य होईल. अशा पद्धतीचा हा आपला जमीन आरोग्य पत्रिकेचा कार्यक्रम आहे. आपण दरवर्षी याचे माती नमुने जे आहेत ते अशी गावं आपण निवडलेली आहेत आणि चालू वर्षी शासनाने आता त्या संदर्भात ॲप देखील काढलेला आहे की जमीन आरोग्य पत्रिकेचं ॲप, त्या ॲपवर आपण नोंदणी घेतो आणि माती नमुने काढतो आणि ते माती नमुने प्रयोगशाळेत पाठवून त्याचा जो काही अहवाल आहे हा शेतकऱ्याला देत असतो. हाच एक जमीन आरोग्य पत्रिकेचा आपला कार्यक्रम आहे.
मातीचा नमुना गोळा करणं ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे, तर तो माती नमुना गोळा करणं हे नेमकं कसा करायला हवा?
एखाद्या शेतकऱ्याची जर जमीन असेल तर त्या जमिनीचे देखील रंगानुसार किंवा त्याच्या लोकेशननुसार भाग पडत असतात. आता उदाहरणार्थ 1 एकर जमीन असेल तर आपण असं म्हणतो की 7 ते 8 ठिकाणाहून आपण मातीचे नमुने जे आहेत ते काढले पाहिजेत. आणि हे मातीचे नमुने काढत असताना आपण 30 centimetre by 30 centimetre by 30 centimetre म्हणजे 30 सेंटीमीटर लांबी, 30 सेंटीमीटर रुंदी आणि 30 सेंटीमीटर खोलीचा खड्डा जो आहे तो घेत असतो. आणि ह्या खड्ड्याच्या ज्या चारी बाजू आहेत तिथली 2 सेंटीमीटर माती खरवडून आपण एक किलोभर माती अंदाजे एकत्रित करतो आणि जे 7-8 ठिकाणी आपण काढलेल्या आहेत त्या एकत्रित करून त्याचे 4 भाग करून, असे 4 भाग करून आपण 1 किलोचा मातीचा प्रातिनिधिक नमुना त्या जमिनीचा जो आहे तो काढत असतो. आता हा काढत असताना समजा एखाद्या शेतकऱ्याकडं जमीन जास्त असेल तर आम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे जमिनीच्या रंगाच्या प्रकारानुसार किंवा तो घेत असलेल्या पिकाच्या प्रकारानुसार आपण वेगवेगळे मातीचे नमुने जे आहे ते काढत असतो. मातीचे नमुने काढत असताना थोडीशी काळजी देखील घ्यावी लागते की आपण विहिरीजवळची मातीचे नमुने काढू नयेत, झाडाजवळचे मातीचे नमुने काढू नयेत, सावलीतले काढू नयेत किंवा जिथं शेणखत वगैरे जास्त पडलेलं आहे अशा ठिकाणचे मातीचे नमुने काढू नयेत. की त्याचा उद्देश असा असावा की ते जे काही तो जो काही नमुना आहे तो प्रातिनिधिक नमुना असावा, ही काळजी आपण जी आहे ती घेतली पाहिजे. आणि ज्या वेळेला आपण सूक्ष्म मूलद्रव्याकरता मातीचे नमुने काढत असतो त्यावेळेला आपण कोणतेही धातूचे जे काही अवजार आहेत ती आपण वापरली नाही पाहिजेत, ही आपण काळजी जी आहे ती आपण घेतली पाहिजे. आणि ही घेतल्यानंतर मग आपण त्याच्यावर एक चिठ्ठी लावली पाहिजे, शेतकऱ्याचं नाव, गाव, त्यानंतर त्याचा सर्वे नंबर, त्याचा जमिनीचा रंग कसा आहे, ही जी काही प्राथमिक माहिती आहे ही आपण त्याच्यावर नोंदवून ते आपण त्या प्रयोगशाळेला पाठवत असतो. तो कोणती पिकं घेणार आहेत की जेणेकरून त्या प्रयोगशाळेला माती परीक्षण झाल्यानंतर खताच्या शिफारशी देणं योग्य होईल असं आपण करत असतो. आपल्या प्रत्येक गावामध्ये आपले कृषी सहाय्यक आहेत. हे कृषी सहाय्यक आता जे काही ह्या संदर्भातलं ॲप तयार केलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन त्याच्या शेतकऱ्याची नोंदणी करतात आणि तिथं जिओ कॉर्डिनेटचा फोटो घेतला जातो, जेणेकरून ज्या जमिनीतून आपण मातीचा नमुना काढला आहे त्याचं लॅटलॉंग आपल्याला कळतं आणि त्या ॲपच्या माध्यमातूनच नंतर परीक्षण केल्यानंतर जे काही रिझल्ट्स येतात असतात ते शेतकऱ्याला आपोआप त्या ॲपच्या माध्यमातून कळतात. अशी व्यवस्था आता केलेली आहे की जेणेकरून शेतकऱ्याला लॅबोरेटरीमध्ये जाण्याची आवश्यकता भासणार नाही किंवा परत कृषी सहाय्यकाकडे जाण्याची गरज भासणार नाही. अशी एक कार्यपद्धती आपण जी आहे ती विकसित केलेली आहे. आणि विशेष करून हे जे काही मातीचे नमुने आहेत हे आता सेवा हमी कायद्यामध्ये आले असल्यामुळे एखाद्या शेतकऱ्यांनी त्याचा मातीचा नमुना आमच्या प्रयोगशाळेमध्ये जरी आणून दिला तरी त्याला एका महिन्याच्या आत त्याचं जे काही विश्लेषण आहे ते करून देण्याची जबाबदारी शासनाने घेतलेली आहे.
आपण माती परीक्षणासाठी म्हणून प्रयोगशाळेपर्यंत पोहोचवण्याची जी काही एकूण प्रक्रिया आहे ती मुळात नेमकी कशी आहे?
एखाद्या गावामध्ये आपण ज्यावेळेला कार्यक्रम घेत असतो त्यावेळेला शेतकऱ्याला स्वतः कृषी विभागाकडे येण्याची गरज नाही, तालुका कृषी अधिकारी कार्यालयाला येण्याची गरज नाही किंवा जिल्हास्तरावर येऊन आपल्या प्रयोगशाळेमध्ये येण्याची गरज नाही. आमचा कृषी सहाय्यक स्वतः त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन हे मातीचे नमुने जे आहेत ते काढत असतो आणि त्यानंतर ते पिशवीमध्ये पॅक करून त्याच्यावर चिठ्ठी लावून, आणि आता QR कोडची देखील सिस्टीम सुरू केलेली आहे की जेणेकरून लगेचच लॅबमध्ये ते QR code scan केल्यानंतर त्याची सगळी माहिती आपल्या ज्या पोर्टलला आहे ती ॲब्सॉर्ब केली जाते आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला त्याचे रिझल्ट जे आहेत ते रिझल्ट देणं सोपं होत असतं. आणि मातीचा नमुना प्रयोगशाळेत आल्यानंतर त्याच्यामध्ये त्याचा pH आहे, EC आहे, त्यानंतर नत्र, स्फुरद, पालाश, organic carbon, zinc, copper, boron ह्या ज्या काही त्याचे सूक्ष्म मूलद्रव्याचे घटक आहेत, हे अशा पद्धतीचे 12 प्रकार जे आहेत, हे 12 प्रकाराचे जे घटक आहेत त्या घटकाचं विश्लेषण करून त्याला आपण ते देत असतो. आता जर शेतकऱ्याला स्वतः देखील काही वेळेला माती परीक्षण करून घ्यायचं असेल तर त्याला आपण विशेष नमुना तपासणीसाठी 300 रुपयाची फी आकारतो किंवा शासनाच्या कोणत्याही कार्यक्रमांमधून जर तो घ्यायचा असेल तर आपल्याला आपण त्याची फी जी आहे ती आकारत नाही. विशेष करून 2-3 योजना आहेत यामध्ये. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानामध्ये आपण सर्व जे काही प्रात्यक्षिकं घेतो त्या प्रत्येक प्रात्यक्षिकामध्ये आपण माती नमुना घेतल्याशिवाय हा प्रात्यक्षिकाचा कार्यक्रम राबवला जात नाही, की जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आपण डेमॉन्स्ट्रेशन देतो की ह्या माती नमुन्यावर आधारित खत व्यवस्थापन केल्यानंतर कसं चांगलं उत्पादन येऊ शकतं. त्या व्यतिरिक्त राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत देखील हा माती परीक्षणाचा कार्यक्रम आहे. या व्यतिरिक्त सेंद्रिय शेतीची आपली योजना आहे, या योजनेअंतर्गत देखील आपण माती परीक्षण करत असतो. स्मार्टमध्ये जे काही प्रात्यक्षिकं राबवले जातात किंवा कॉटनच्या आमच्या काही स्कीम्स आहेत, विविध पिकाच्या फलोत्पादन लागवडीकरताच्या ज्या काही स्कीम्स आहेत, त्याचबरोबर ठिबक सिंचनच्या ज्या काही योजना आहेत, या योजनांच्या माध्यमातून देखील आपण मातीचे नमुने काढत असतो आणि हे मातीचे नमुने काढत असताना मग शेतकऱ्याला त्या ठिकाणी ही सेवा जी आहे ही शासनामार्फत मोफत दिली जाते.
तर मुळातच ही आरोग्य पत्रिका आणि हा माती परीक्षणाचा अहवाल हा नेमका असतो कसा?
जसं आपण त्या जमिनीचा सामू काय आहे, म्हणजे ती जमीन ॲसिडिक आहे, न्यूट्रल आहे किंवा अल्कलाईन आहे, हे त्या ठिकाणी नमूद केलेलं असतं. त्यानंतर त्याच्यामधली इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी जी आहे, pH किंवा EC जो असतो हा त्याचा जवळ की जेणेकरून त्यामध्ये क्षाराचं प्रमाण किती आहे ते त्या ठिकाणी सांगितलं जातं. आणि जे सेंद्रिय कर्ब हे आजकाल फार महत्त्वाचं झालेलं आहे की ज्यामध्ये त्या जमिनीमधील जे काही जैविक घटक आहेत हे जैविक घटक किती प्रमाणात आहेत याचा देखील तपासणी त्या ठिकाणी केली जाते. नत्र, स्फुरद, पालाश ह्याची तपासणी केली जाते आणि त्यामध्ये मग त्याचे जे काही प्रमाण आहे म्हणजे नत्र प्रति किलो प्रति हेक्टर किती आहे, म्हणजे त्याची रेंज असते ती 140 ते 700च्या प्रमाणात असते, स्फुरदाची 7 ते 35च्या प्रमाणात असते, पालाशची 100 ते 300च्या प्रमाणात असते. आणि याचे जे काही रिझल्ट्स आहेत हे आपण त्या शेतकऱ्याला जे आहेत देत असतो. आणि जे सूक्ष्म मूलद्रव्य आहेत याची देखील तपासणी त्या ठिकाणी करून आपण मग त्याच्यावरून सल्ला जो आहे तो दिला जातो. आणि अतिशय सोपी ती जमीन आरोग्य पत्रिका आहे की सामान्य शेतकऱ्याला देखील त्याच्यातून वाचता येईल आणि मग त्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तो जी काही कोणती पिकं घेणार आहे ते त्यानं कळवलेलं असतं आणि वरच्या ह्याच्यानुसार मग त्याला खताच्या डोसचं जे काही रेकमेंडेशन आहे ते रेकमेंडेशन आपण त्या ठिकाणी दिलेलं असतं. आता जमीन आरोग्य पत्रिकानुसार खत वापर करत असताना खताची बचत कशी होते ह्याच्यासाठी काही प्रिन्सिपल आहेत की जसं कृषी विद्यापीठामध्ये संशोधन करून कृषी विद्यापीठाने प्रत्येक पिकासाठी खताचं व्यवस्थापन कसं करावं याच्या शिफारशी दिलेल्या आहेत. उदाहरणार्थ भाताकरता 100 किलो नत्र, 50 किलो स्फुरद, 50 किलो पालाश असा जर त्यांनी डोस दिलेला असतो. परंतु आपण ज्या वेळेला माती परीक्षण करत असतो त्यावेळेला माती परीक्षणानुसार त्याचे विविध टप्पे केलेले असतात. म्हणजे उदाहरणार्थ अत्यंत कमी, कमी किंवा मध्यम, थोडा जास्त, जास्त आणि अत्यंत जास्त असे 6 पद्धतीचं त्याचं कॅटेगरायझेशन जे आहे ते केलेलं असतं. आता ज्या वेळेला नत्र आपण जेव्हा म्हणतो की बाबा 140 ते 700च्या दरम्यान असला पाहिजे, तर मग ह्याचे हे 6मध्ये विभागणी केली जाते. ज्यावेळेला अत्यंत कमी असतं त्यावेळेला विद्यापीठाने जे काही शिफारस केलेली आहे त्या शिफारसीमध्ये 50% आपल्याला फर्टिलायझरचा डोस आहे तो वाढवावा लागतो. आणि मध्यम ज्या वेळेला असेल किंवा थोडा जास्त ज्या वेळेला असेल त्यावेळेला आपल्याला शिफारशीप्रमाणे हे जे काही खतं आहेत ती वापरायची असतात. आणि ज्यावेळेला भरपूर जास्त असेल, जास्त किंवा भरपूर जास्त असेल त्यावेळेला शिफारशीपेक्षा 25% किंवा 50% आपण खतं कमी वापरली तरी चालतात. आपण सर्वसाधारणपणे असं पाहतो की आपल्या महाराष्ट्रातल्या जमिनींच्यामध्ये पोटॅशचं प्रमाण हे चांगलं आहे, जास्त आहे. त्यावेळेला आपण विद्यापीठाने शिफारस केल्याप्रमाणे पोटॅशचा डोस वापरून उपयोग नाही, आपण त्या ठिकाणी कमी वापरला पाहिजे. किंवा आपल्याला सेंद्रिय कर्बाचं प्रमाण देखील त्या ठिकाणी दिलेलं असतं, मग ते 0.20 ते 1च्या दरम्यान असतं. आणि मग ज्यावेळेला 1पेक्षा जास्त आपल्याला सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये अवेलेबल आहे त्यावेळेला आपण नत्राचं प्रमाण जर कमी वापरलं तर आपली नत्राची बचत जी आहे ती त्या ठिकाणी होऊ शकते. आपल्याला जर समजा काही फळपिकं, भाजीपाला पिकं घ्यायची असतील तर काही सूक्ष्म मूलद्रव्य जे आहेत याचं प्रमाण बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं की झिंक आहे, कॅल्शियम आहे, बोरॉन आहे, हे ह्याचं जे प्रमाण आहे हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. जसं आपल्याला आपले तेलवर्गीय पिकं आहेत किंवा कडधान्य पिकं आहेत ह्याच्यासाठी सल्फरचं महत्त्व जे आहे ते फार महत्त्वाचं आहे. तर अशा पिकांच्या वेळेला मग आपल्याला त्यातलं सल्फरचं प्रमाण किती आहे, गंधकाचं प्रमाण किती आहे, त्याच्यावरून त्याचा डोस जो आहे तो कसा घालायचा.
PM प्रणाम योजना ही देखील आपण या माध्यमातून राबवता, तर ही योजना नेमकी काय आहे?
आपण जर केंद्र शासनाचं बजेट पाहिलं तर जवळजवळ 2 लाख कोटी रुपयापर्यंतचं अनुदान हे शेतकऱ्याला आपण देत असतो. आपल्याला कल्पना आहे की युरिया हे 265 रुपये जरी बाजारामध्ये मिळत असलं तरी त्याची प्रत्यक्षात किंमत जी आहे ती 2000 रुपयेपेक्षा जास्त आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण खताला अनुदान जे आहे ते देत असतो. आता हे अनुदान देत असताना आपण जी खतं वापरतो तर त्याची जी परिणामकारकता आहे किंवा त्याची जी काही इफिशियन्सी आपण म्हणतो किंवा त्याची कार्यक्षमता किती आहे याचा जर आपण विचार केला तर अभ्यासांती आपल्याला असं लक्षात आलेलं आहे की आपण नत्रची जी काही खतं घालतो किंवा युरिया जे खतं घालतो यातली 50% खतं ही जमिनीतनं वाहून जातात आणि म्हणून खताची आपल्याला कार्यक्षमता वाढवणं गरजेचं आहे. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण परकीय चलन गुंतवत असताना त्या पैशाचा उपयोग जर पिकाच्या उत्पादन वाढीमध्ये झाला नाही, शेतकरी ही जी काही खतं विकत घेत असतो त्याचा उपयोग जर उत्पादन वाढीमध्ये जर झाला नाही तर आपण हा आपला पैसा जो आहे तो वेस्ट करतो आहे असं थोडक्यात त्याचा अर्थ होईल. आणि म्हणून PM प्रणाम योजनेअंतर्गत या खताची बचत कशी करता येईल हा उद्देश केंद्र शासनाने ठेवलेला आहे. आणि म्हणून केंद्र शासनाने असं सुचवलेलं आहे की तुमचा जो काही खताचा वापर आहे गेल्या 3 वर्षामधला त्याच्यामध्ये तुम्ही जर बचत करत असाल तर तुम्ही जितकं अनुदानाची बचत करणार आहे त्याच्या 50% रक्कम जी आहे ही केंद्र शासन राज्य शासनाला कृषी विकासाकरता देणार आहे. याचाच अर्थ काय आहे की शेतकऱ्यांनी खताचा वापर करत असताना शास्त्रीय पद्धतीनं करणं गरजेचं आहे आणि शास्त्रीय पद्धतीनं करून त्याची यूज इफिशियन्सी किंवा कार्यक्षमता वाढवण्याची गरज आहे की जेणेकरून घातलेल्या प्रत्येक ग्रॅम खताचा वापर हा पिकाला होईल, पीक त्या शोषून घेईल आणि मग त्याच्यातून उत्पादन वाढ होईल.
शासनाची पर्यायी खत नियोजन देखील असतं, तर हे पर्यायी खत नियोजन नेमकं काय आहे?
आपल्याकडचे उपलब्ध जे काही पर्यायी खतं आहेत हे वापरण्यावर आपण भर दिला पाहिजे, जेणेकरून ती पर्यायी खतं वापरल्यामुळं आपल्या जे काही इम्पोर्टेड खतं आहेत किंवा आपण जी खतं मोठ्या प्रमाणात आयात करत असतो याच्यामध्ये जे आपलं परकीय चलन जातं किंवा आपली मोठ्या प्रमाणात आपण सबसिडी देत असतो तर याच्यामध्ये बचत होईल. आता हे पर्यायी खताचं नियोजन जे आहे हे शासनाने शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. आज आपण पाहिलं असेल की नॅनो युरिया आणि नॅनो DAPचा वापर जो आहे तो वाढवण्याकरता शासनाचा भर आहे. आता हे नॅनो युरिया आणि नॅनो DAP ही खतं जी आहेत ही खतं आपण फवारणीच्या माध्यमातून देत असतो. प्रत्येक पिकाला आपण एक बेसल डोस देत असतो आणि एका महिन्यानंतर शाकीय वाढीकरता एक दुसरा डोस आपण देत असतो, तो विशेष करून नत्र पिकाचा हा देत असतो. आणि खताचा जो काही कार्यक्षम वापर आहे हा खताचा वापर आपण जमिनीत टाकल्यानंतर काही ना काही खतं जात असतात, परंतु आपण जर ती पानावाटे पिकांना उपलब्ध करून दिली तर त्या खताचा एक चांगला वापर ती पिकं करू शकतात. आणि म्हणून हे एक पर्यायी पीक नॅनो युरिया नॅनो DAPचं दिलेलं आहे. दुसरं म्हणजे नीम कोटेड युरिया आपण ऐकला असेल की जेणेकरून युरियावर आपण जर नीम ऑइलचं कोटिंग केलं तर त्याची उपलब्धता सावकाश होते आणि मग पिकंही चांगल्या पद्धतीने घेऊ शकतात. हा देखील उपाय शासनाने त्या ठिकाणी केलेला आहे. आता भविष्यामध्ये सल्फर कोटेड युरिया देखील येणार आहे की जेणेकरून नत्राची उपलब्धता सावकाश होईल आणि पिकाला सल्फर जे काही अन्न घटक आहे ते देखील त्या माध्यमातून मिळेल. अशा पद्धतीनं शासनानं पर्यायी खताचे वापर करण्याकरता सांगितलेलं आहे. आपण अजून एक ऐकलं असेल की आपल्याकडं पोटॅश जे खत आहे, म्युरेट ऑफ पोटॅश, हे खत 100% बाहेरून आयात होत असतं आणि आजकाल त्याच्या किमती देखील थोड्याफार वाढलेल्या आहेत. आणि म्हणून आपल्याकडची जी काही शुगर इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये जे काही मोलॅसिस आहे त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पोटॅश उपलब्ध असतं आणि त्याच्यापासून आपण जर पोटॅश डिराइव्ड फ्रॉम मोलॅसिस अशा पद्धतीचं खत जर आपण वापरलं तर आपल्या आयातीच्या खताची जी काय आहे ती मोठ्या प्रमाणात बचत होऊ शकते. याचबरोबर सेंद्रिय खताचा वापर देखील शेतकऱ्यांनी वाढवला पाहिजे. याच्याकरता पिकाची फेरपालट करणे किंवा पिकाचा अवशेषाचा पुनर्वापर करणे, जसे की आपण पाहिलं असेल की पूर्वी ऊस काढल्यानंतर त्याचं पाचट जे आहे ते शेतकरी जाळून टाकत होते, परंतु आपण आता त्याची जर कुट्टी करून ते रिसायकल केलं, आपल्याकडं सोयाबीनसारखं पीक आहे, कापूससारखं पीक मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्या पराठ्या जर आपण त्याची कुट्टी करून जमिनीमध्ये टाकलं तर त्याच्यामध्ये सेंद्रिय खत हे त्या जमिनीला चांगल्या पद्धतीने मिळेल. त्या जमिनीमध्ये ज्या काही मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत त्याची ॲक्टिव्हिटी चांगली वाढेल आणि आपण जी रासायनिक खतं घालतो त्याचा जे काही युटिलायझेशन आहे ते चांगल्या पद्धतीने होईल. आता उदाहरणार्थ बायोफर्टिलायझरचा वापर हा देखील चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. जसं रायझोबियम आहे, अझोटोबॅक्टर आहे, फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आहेत. कारण जी काही आपण रासायनिक खतं टाकत असतो ती खतं पिकाला जर लागू व्हायची झाली तर जमिनीमधल्या ह्या ज्या काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत किंवा जे काही जीवाणू आहेत त्याचे त्याच्यावर कार्य झालं पाहिजे, तरच ते पिकाला उपलब्ध अवस्थेमध्ये नत्र असेल, स्फुरद असेल, पालाश असेल ते उपलब्ध होईल आणि पिकं त्याचे शोषून घेऊ शकतील. आपल्याला कल्पना आहे की सेंद्रिय शेतीची योजना ही मोठ्या प्रमाणात शासनाने आणलेली आहे. त्यासाठी परंपरागत कृषी विकास योजना म्हणून आहे, जिथं आपण शेतकऱ्यांचे गट करून त्यामध्ये त्याला बायोगॅस असेल, कंपोस्ट असेल किंवा ग्रीन मॅन्युरिंग किंवा हिरवळीची खतं असतील ही वापरण्यावर भर देण्यासाठी शेतकऱ्याला आपण प्रोत्साहन जे आहे ते देत असतो. त्यानंतर आता CNGचे प्रकल्प फार मोठ्या प्रमाणात साखर कारखाने आणि इतरत्र व्हायला लागलेले आहेत. त्याच्यापासून जी काय आपल्याला मिळणार आहे त्यामध्ये लिक्विड फर्मेंटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर आणि फर्मेंटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर हे खत आहे. ह्या खताच्या ट्रान्सपोर्ट सबसिडी देखील सध्या शासन देत आहे की जेणेकरून ही खतं वापरल्यानंतर जमिनीची सुपीकता जी आहे ती सुपीकता चांगली होईल, त्याच्यातून नत्र खताची बचत होईल आणि आपण जे काही इम्पोर्ट करणार आहोत त्या खतामध्ये बचत आहे ती बचत होईल. हे शासनाचे वेगवेगळे उपक्रम यासाठी चालूच आहेत. आपण नैसर्गिक शेतीचं धोरण घेतलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने 25 लाख हेक्टरपर्यंत सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेतीच्या अंतर्गत आपली जमीन आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आपण आता एक पाहिली असेल की ड्रोनचा वापर देखील आपण वाढवण्यावर भर देतो आहोत. आणि जसे नॅनो युरिया आणि नॅनो DAP मी आपल्याला सांगितलेलं आहे तशाच पद्धतीनं काही मायक्रोन्युट्रिएंट्स असतील किंवा युरिया देखील आपण शिफारस करतो की 2% युरियाची फवारणी करावी. आणि आपल्याला कल्पना आहे की जेवढा जमिनीतून आपण युरिया घालतो त्याच्याऐवजी जर आपण पानावाटे घेण्यासाठी जर त्याची फवारणी केली तर त्याची कार्यक्षमता फार चांगल्या पद्धतीनं वाढते. आणि ह्या ड्रोनचा कार्यक्रम आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेल्या आपल्या यांत्रिकीकरणाच्या योजनेमध्ये आपण 40-50% अनुदान देऊन, म्हणजे जर ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट असेल तर 5 लाख रुपयापर्यंत आणि इतर शेतकऱ्यांना 4 लाख रुपयापर्यंत अनुदान देतो. ड्रोन दिदीची संकल्पना ही केंद्र शासनाने आता मोठ्या प्रमाणात आणलेल्या आहेत. ज्या काही फर्टिलायझर कंपन्या आहेत ह्या फर्टिलायझर कंपन्यांना सांगून याच्यावर पिकावर फवारणी करण्याकरता महिलांना विशेष करून हा रोजगार मिळावा खेडेगावामध्ये, यासाठी त्यांचं प्रशिक्षण देऊन आपण त्यांना ड्रोनची उपलब्धता जी आहे ती करून देतो आहोत की जेणेकरून या माध्यमातून त्यांना रोजगार पण मिळेल आणि खताची बचत देखील होईल.
आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं म्हणूनच या उपक्रमाचं भविष्यातील आपलं नियोजन नेमकं काय आहे?
कृषी विभागाचे जे काही विविध योजनेच्या अंतर्गत प्रात्यक्षिकं आहेत, शेतीशाळा आहेत, याच्या माध्यमातून आपण जमीन आरोग्य पत्रिकेचं महत्त्व शेतकऱ्यांना पटवून सांगतोय. त्यानुसार खताचा वापर कसा करावा याचं आपण प्रत्यक्ष शेतावर जाऊन प्रशिक्षण जे आहे ते त्या ठिकाणी देतोय. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये त्या गावाची जमीन सुपीकता निर्देशांक जे आहे ते आपण लावलेले आहेत की जेणेकरून त्या गावकऱ्यांना कळेल की माझ्या गावच्या जमिनीमध्ये कोणते घटक आहेत आणि मी खताचा वापर जो आहे तो कशा पद्धतीनं केला आहे, ह्याची आपण प्रचारप्रसिद्धी चांगल्या पद्धतीनं जे आहे ते करतो आहोत. त्या व्यतिरिक्त केंद्र शासनाने ह्याचं पोर्टल देखील विकसित केलेलं आहे, त्याच्यावर जाऊन देखील शेतकरी त्याची माहिती जी आहे ती माहिती त्यामध्ये घेऊ शकतात. ज्या आपल्या लॅबोरेटरीज आहेत म्हणजे माती परीक्षण प्रयोगशाळा, ह्या बळकटीकरण करण्याची देखील योजना आपण हाती घेतलेली आहे की त्याच्यामध्ये ती अत्याधुनिकतेने सुसज्ज असावी, त्याच्यामध्ये आधुनिक यंत्रसामुग्री असावी, जेणेकरून कमी कालावधीमध्ये शेतकऱ्यांना आपण त्याचे घटक तपासून देऊ, हे आपण त्या ठिकाणी करतो आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चालू वर्षी आपण 5 लाख नमुने काढण्याचा उद्देश जे आहे ते ठेवलेला आहे. जरी आपल्याला 5 लाख नमुने काढण्याचा उद्देश दिला असलं तरी आमचा प्रयत्न आहे की आपण त्याच्या डबल काम करू, 10 लाख माती नमुने काढण्याचा उद्देश. आणि आमचा प्रत्येक कृषी सहाय्यक मग अशी आम्ही काही योजनांच्यामधली गावं निवडून त्या गावांच्यावर भर देतो आहोत. आणि ही गावं निवडत असताना विशेष करून ज्या ठिकाणी जमिनीचं डिग्रेडेशन झालेलं आहे, ज्या जिल्ह्यांमध्ये खताचा भरमसाठ वापर आहे, उदाहरणार्थ पाहायला झालं तर ऊस पट्ट्यामध्ये आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणात खताचा वापर आहे, केळीच्या पट्ट्यामध्ये जळगावसारखा जिल्हा आहे त्या ठिकाणी खताचा मोठ्या प्रमाणात वापर आहे. आणि आपल्याला असं लक्षात आलेलं आहे की जिथं जमिनीचं डिग्रेडेशन म्हणजे जमिनीचा जो काही सुपीकता खालावण्याला सुरुवात झालेली आहे अशा जिल्ह्यांच्यावर आणि आपण गावांच्यावर कॉन्सन्ट्रेट करतो. आणि अशा गावांमध्ये आपण एक आराखडा देखील तयार केलेला आहे की ह्या आराखड्यामध्ये सध्या तिथं शेतकरी कोणत्या पद्धतीनं खतं वापरतायत, विद्यापीठाच्या शिफारशी काय आहेत, ह्यामध्ये नेमके गॅप्स काय आहेत आणि हे खताचा वापर कमी करण्यासाठी, मी कमी करणार असं म्हणणार नाही पण कार्यक्षम वापर करण्यासाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे ह्याचे संदेश आपण वेगवेगळ्या माध्यमातून प्रशिक्षण, शेतीशाळा, प्रात्यक्षिकं याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवत आहेत.
तर आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने म्हणून Sahyadri वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
माझी शेतकरी बंधूंना विनंती राहील की हा एक अतिशय चांगला कार्यक्रम केंद्र शासनाने आपल्याला दिलेला आहे. महाराष्ट्र शासन देखील शेतकऱ्यांच्यापर्यंत हा कार्यक्रम घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करत आहे. आपल्याला आपल्या पिकाचे कोणतेही खत व्यवस्थापन करत असताना आपण जमीन आरोग्य पत्रिकेनुसारच खत व्यवस्थापन करावं ही माझी शेतकरी बंधूंना विनंती राहील. आणि आपल्याला जर याचा नमुना काढून त्याची तपासणी करायची असेल तर अवश्य आपण आमच्या नजीकच्या कृषी सहाय्यकाला त्या ठिकाणी बोलवलं तर तो आपल्या शेतावर येऊन आपल्याला मार्गदर्शन करेल आणि आपला जमिनीचा मातीचा नमुना काढून हा प्रयोगशाळेला पाठवून आपल्याला त्याच्या जे काही रिझल्ट्स आहेत किंवा त्याचे जे काही परीक्षण झाल्यानंतरचे घटक आहेत या संदर्भातील मार्गदर्शन करून आपलं उत्पादन आणि उत्पादकता वाढवण्यासाठी तो निश्चितच आपल्याला मदत करेल आणि ह्या सेवेचा आपण जरूर लाभ घ्यावा.
नक्की सर, आपण जे आव्हान केलं आहे या आव्हानाचा शेतकरी बांधव सकारात्मकतेने विचार करतील आणि या कार्यक्रमात सहभागी होतील असे आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
आभारी आहे.